वळूयात पुढच्या बातमीकडं. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या शिराळा तालुक्यातील अारळा येथील विद्यार्थ्यांनी दिवाळीचं औचित्य साधून रायगडाची प्रतिकृती उभारली आहे. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या शिराळा तालुक्यातील अारळा येथील संकेत यादव, सिद्धेश यादव, संजीवनी यादव आणि तेजस्विनी यादव या शालेय विद्यार्थ्यांनी दिवाळीचं औचित्य साधून दगड, माती व थर्मोकॉलचा वापर करून रायगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. किल्ल्याच्या भोवताली काढण्यात आलेली रांगोळी, ठिकठिकाणी कार्यरत असणारे मावळे, किल्ल्याच्या बुरुजावर तोफांसोबत असणारे मावळे तसंच किल्ल्यावर सिंहासनारूढ असलेले शिवाजी महाराज पर्यटकांचं लक्ष वेधतायत. किल्ल्याच्या सभोवताली असणारे प्राणी, पारंपरिक बैलगाड्या, कारंजे तसेच यात्रेमधील फिरत्या झोपाळ्याची प्रतिकृती पर्यटकांचं लक्ष वेधत होती. या किल्ल्यासाठी पालक सीताराम यादव यांचं मार्गदर्शन मुलांना लाभलं. हा किल्ला पाहण्यासाठी पर्यटक तसेच ग्रामस्थ गर्दी करत असून या मुलांचं परिसरामधून कौतुक होत आहे.